10 फेब्रुवारी 2025 रोजी सायंकाळी सकाळचे 5 वाजून 35 मिनिटेच्या दरम्यान पंढरपूरपासून थोड्या अंतरावर पुलाजवळ साखळी उपोषण करणारे भगवान बनकर आणि राजू आरण यांच्यावर काही अज्ञात व्यक्तींनी गंभीर हल्ला केला. हल्ल्यात दोन्ही व्यक्ती गंभीर जखमी झाल्या आहेत. तपासावरून असे समजते की हल्ल्यामागे गंगापूर तालुक्यातील गट विकास अधिकारी श्री सुहास वाघचौरे, ग्राम विकास अधिकारी श्री यू. सी. भोंडवे, ठेकेदार श्री के. आर. गादू, श्री ए. व्ही. डाहोरे आणि रांजणगाव येथील अधिकारी श्री जी. पी. धनवई यांच्यासह इतर संबंधित अधिकाऱ्यांनी षडयंत्र रचले आहे. यांचा उद्देश उपोषणकर्त्यांना धमकावणे आणि त्यांच्यावर हल्ला करण्यासाठी दबाव आणणे होता. तसेच त्रयस्थ यंत्रणेद्वारे तपास करणारे गट विकास अधिकारी सोय आपण या प्रकरणाची त्वरित आणि कडक तपासणी करून दोषी अधिकारी व त्यांच्या सहकाऱ्यांवर योग्य कायदेशीर कारवाई करावी, अशी मागणी भगवान बनकर यांच्या परिवाराकडून करण्यात आली आहे.
आपलं नाव काय?
भगवान बनकर, गंगापूर.
कसं काय घडला हा प्रकार?
मी 2 दिवसापूर्वी दैनिक पब्लिक राजच्या अंकामध्ये शिवाजी पवार व भोंडवे यांच्या विरोधामध्ये बातम्या दिल्या होत्या. अजून 2 दिवसांनी झालं.
हां हां
तर काही चौकशी केली आम्ही. त्या चौकशी दरम्यान राधांगाव ते आम्हाला वरखेड रिटायर ग्रामसेवक शिवाजी पवार यांनी पूर्ण फायली उचलून नेलं राधांगावमधून. रिटायर झाला तरी तो ग्रामपंचायतला येतो आणि फायली घेऊन अडीचच्या नावाखाली घेऊन गायब होतो. त्याला विचारणा केली, साहेब तुम्ही फायली तुमच्यामुळे आम्हाला 5 वाजले इथं, तुम्ही डॉक्युमेंट्स ग्रामपंचायत काय घेऊन जाता, रिटायर झालं आता वर्ष झालं तुम्हाला, तर त्याच्या भ्रष्टाचार उघडकीस येऊ नये. मग ते आले उघडकीस, 1,47,000चा घोटाळा उघडा पडला आणि पाईपलाईनचं जे प्रकरण घडलं ते 4 लाख खाल्ले. तर मग ह्या प्रकारामध्ये मग त्यांनी शिव्या चालू केली. तुम्हाला काय घेणं आहे, आमचं काय तुमचं काय, आमचं काय, तुम्ही काय PS आहे का?
तुम्हाला धमकी गिमकी येत होती का त्यांची?
येत होते. म्हणजे समोर चौकशी दरम्यान आयरे समोर समोर आमचे वाद झाले, शिव्या गाळ्या झाल्या विहिरीवर.
हां हां
म्हणजे आमच्या चौकशीमध्ये त्या पवारचं काम नाही ना काही.
हां हां
रिटायर झाला, त्यांना घोटाळा केला आणि त्याच संदर्भामध्ये मी बातम्या छापल्या तिथं तू तू मी मी मी
तर तुम्ही आता त्या दिवशी कुठं चालल्या होत्या नेमकं?
मी MIDCमधून माझं काही काम होतं तिथं, ते आठवून मी औरंगाबाद जिल्हा परिषदला जायचं होतं मला. आणि वापस फिरायचं होतं संध्याकाळी 4-5 दरम्यान झालं ते.
हां हां
मग ते म्हणे तुम्ही पवार साहेबाचे आणि भोंडवेचे का बातमी लावता? चालू गाडीमध्ये ते बोलायला लागलं आम्हाला दोघं जण. मग
अच्छा, दोघं जण ते बोलत होते का तुम्हाला?
मुस्लिम कास्टचे मुलं होते ते.
अच्छा अच्छा
एकाच्या अंगामध्ये निळा आपला हिरवा शर्ट होता, एकाच्या बुरका होता.
हां हां
माझ्यासोबत जो मुलगा आहे राजू आरण, त्याला पण माहिती आहे, त्याने ओळखलेलं आहे त्यांना.
हां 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 हां
मी खाली पडल्यामुळं मला काही सुधारलं नाही.
म्हणजे त्यांना लावून दिलते का ते तुमच्यावरती?
हां, हे भोंडव्याने आणि पवारने. यांनाच लावून दिलं दोघांनी, कारण त्यांनी त्यांची बातमी त्या दिवशीच छापली, त्याच्या आदल्या दिवशी मी छापली. माझ्याकडे ती बातमीचे कात्रण बी आहे. मग हा सर्व प्रकार हा सर्व प्रकार मला बरं वाटतं.
तर तुम्हाला आता तुम्हाला बरं वाटतंय का सध्या?
म्हणजे माझ्या आता दुसरा दिवस आहे आज. माझ्या पोटाचं ऑपरेशन करायचं ठरवलं घाटीमधील डॉक्टरने.
हां हां
मी परेशान आहे.
हां हां
तर मला असंच म्हणायचं आहे की शासनाने भोंडवे आणि पवार यांच्यावर कायदेशीर कारवाई करा. आम्ही कमिशनर ऑफिसला एक निवेदन दिलेलं आहे, गंगापूर पोलीस स्टेशनला बी दिलेलं आहे आम्ही. आणि याच्या पहिले आम्हाला डाऊट वय होता की माझ्यावर एखादा प्राण घातक हल्ला होऊ शकतो.
हो हो
आणि ते शेवटी कालच झाला प्राणघातक हल्ला. त्याच्या पहिले आम्ही 2 दिवसापूर्वी कमिशनर ऑफिसला निवेदन दिलेलं आहे. आम्ही या चौकशी दरम्यानमध्ये आमच्या जीवितास हानी होऊ शकते, घातपात होईल, चाकूना मारतील किंवा अपघात घडून आणतील.
हो हो तर हे लोक नाही, जे तुमचे लोक जे तुम्ही ना बघितले होते का, तर त्या लोकांना तुमची काय ओळखीच्या दिसले का ते तुम्हाला वाटलं?
किंवा खून करतील. तरी हे हां, यांचे नावं घेतली त्यांनी, भोंडवे आणि पवारचे.
अच्छा, त्यांचे दोघांचे नावं घेऊन तुमचा
हां, खुले त्यांचे दोघांचे नावं घेऊन त्यांच्या बातम्या तुम्ही का टाकल्या म्हणून.
हो का?
हां, जास्त झालं का असं एवढं बोलले आम्ही. मग तिथून स्पीडनं गाडी काढायचा प्रयत्न करायला लागलो.
तुम्ही तुमचा जीव वाचून पळत होत्या जसं.
हां, आम्ही तिथून पळायला लागलो. चालू गाडीमध्ये लात मारली.
हो हो
पब्लिकने उचलला मला रोडवरून एक साईडला आणलं, ॲम्ब्युलन्स बोलवली आणि ते लोक पळून गेले. ते तिथलेच होते MIDCमधले.
आता आता चौकशी सध्या चालू आहे का?
चालू आहे चौकशी, उपोषण चालू आहे. आम्ही अजून थांबलेलो नाही.
हो का?
ते आयरे म्हणून आहे, त्यांच्या जेव्हा मनमानी कारभार आहे, ज्यावेळेस त्यांच्या मनात येते त्यावेळेस ते आम्हाला फोन करते की तुम्ही चालू या गावाला.
हो हो
चालू आहे चौकशी, अजून थांबलेली नाही, उपोषण थांबलेलं नाही.
तुमचा संशय पूर्ण त्यांच्यावरतीच?
पूर्णपणे संशय त्यांच्यावर आहे. त्यांनीच 100% त्या घात घडून आणायचा प्रयत्न केला आणि मारहाण करायचा. आम्ही पळवलो म्हणून तिथून पळालो, त्यांनी लात मारली, मग खाली पडलो आम्ही दोघं बी.
हो हो
पब्लिकने गाडी बोलून घेतली, ॲम्ब्युलन्स.
हां हां
आणि मग आम्हाला घाटीमध्ये आजचा दुसरा दिवस आहे.
हो, ठीक आहे, चालेल. आता बघू आपण पुढील चौकशी. आता अधिकारी लोक अजून पण त्यांच्यावर पडदा टाकतात की उघडतात. आपण पुढं तुम्ही बरं झाल्यानंतर त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करूच आपण.
आणि आम्ही तिसरा दिवस आहे आजचा. रितसर का मागणी केली होती का माझ्या गावावर, भालराव मॅडमवर, ते राजू आरामवर कोणत्याही कंडिशनमध्ये हल्ला होऊ शकतो. कमिशनर ऑफिसला दिले, गंगापूरला निवेदन दिलं आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी आमची चौकशी होती. त्या चौकशी दरम्यान दोन अधिकारी, एक रिटायर ग्रामसेवक आहे पवार आणि एक ते वाघ आहे, यांनी 4 लाख रुपये काढून ते लाईनचे आपले मोटरीच्या कनेक्शनच्या खाली नावाखाली 4 लाख काढली आणि 31,000 रुपये मशीन म्हणजे दुरुस्ती खाली काढली. हे सगळं चावाटर येत असताना अधिकारी, चौकशी अधिकारी त्यांना पाठीशी घालताय आणि ते आम्हाला ते खुलेआम त्यांच्या समोर दम देऊ लागले.
म्हणून मी निवेदन दिलं. मग लगेच ते दुसऱ्या दिवशी माझ्यावर हे घातपात घडवून आणलंच त्यांनी.
हो हो ठीक आहे, चालेल, बघू आपण संबंधित अधिकाऱ्यांवर गुन्हा दाखल झालाच पाहिजे.
कारवाई करण्यात यावं आमच्या अशी मीडियाला मागणी आहे.
तसेच की यांचं नाव भगवान बनकर, तुम्हाला माहीतच आहे, Publicraj Newsचे पत्रकार.
तरी लढा चालूच राहणार आहे. आम्ही काय थांबत नाही.
यांचा खूप वाईटपणे त्या लोकांनी ॲक्सिडेंट केलेला आहे. आता त्यांचं ऑपरेशन घाटी रुग्णालयामध्ये थोड्याच वेळात होणार आहे. ही त्यांची इथं मिसेस बसलेल्या आहे. त्यांच्यावर लवकरात लवकर कारवाई व्हावी अशी त्यांची मागणी आहे.